नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे दह्याची कढी. तर ही कढी बनवण्यासाठी मी थोडंसं दही घेतलं आहे एक वाटी आणि थोडंसंच बेसन घेतलं. तर आता हे दही आणि बेसन मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं. असं मस्त थोडंसं मीठ टाकायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं दोन मिनटं मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर असं व्यवस्थित याच्या गिठी फोडून घ्यायच्या. खूप मस्त लागते दह्याची कढी आणि खूप चवदार बनते. तर याला असंच मिक्स करायचं. तर पितृपक्षामध्ये कढी खूप बनवतात, कढीचा खूप मान असतो पितृपक्षामध्ये. तर मी मस्त अशी निवदाला, पित्राच्या निवदाला मी अशीच कढी बनवत आहे. पाणी घ्या. कढी बनवण्यासाठी मी आता दोन माप तेल घेणार आहे पातेल्यामध्ये. तर बघा, हे असं या मापाने मी दोन माप असं तेल घेतलं. आता तेल चांगलं मी तापून घेणार आहे गॅसवरती. तर मी तेल चांगलं तापून घेतलं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी आणि बघा हा कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचा ठेचा मी अगोदरच मिक्सरमध्ये काढून घेतला होता, तो ठेचा टाकून घेतला कढीमध्ये. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते मी. व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करायचं. थोडासा लसूण पेस्ट टाकली मी, थोडीशी कोथिंबीर टाकली. तर आता याला दोन मिनटं व्यवस्थित मिरचीला भाजून घ्यायचं, ठेच्याला. खूप मस्त लागते ही कढी. तर मस्त असं हे बघा भाजलं आहे. तर आता याच्यामध्ये मी हे दही टाकून घेतलं, दही टाकलं मी. आता पाणी टाकलं मी. तर तुम्हाला जेवढी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी पाणी ॲड करा त्याच्यामध्ये. तर बघा मी असं टाकलं. बघा कढीला मस्त अशी उकळी फुटली आहे छान अशी आणि खूप मस्त अशी ही कढी तयार झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.